नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा स्वामीनारायण मंदिरातर्फे डिसेंबर महिन्यात आयोजित श्रीमद भागवत कथाची तारीख ही बदलण्यात आली असून या बदलल्या त्या तारखेबाबत व नवीन तारखेबाबत हरिभक्तांची एक सभा स्वामीनारायण मंदिरात संपन्न झाली. यावेळी सद्गुरू शास्त्री भक्तिप्रकाशदास यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. बघा याचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
व सावदा शहरातील सर्व हरिभक्त मंडळी यांना जय स्वामीनारायण. भक्त हो, श्री स्वामीनारायण मंदिर सावदा त्याला 111 वर्ष पूर्ण झाले. त्या निमित्ताने डिसेंबर 2025मध्ये आपण 26 तारखेपासून 1 जानेवारीपर्यंत 7 दिवसाचा एक भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. परंतु काही कारणास्तव आणि काही कार्य पूर्ण न झाल्यामुळे हा जो कार्यक्रम आहे तो आपण मार्चच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये किंवा चौथ्या आठवड्यामध्ये सुनिश्चित करीत आहोत. आणि म्हणून सर्व भक्तांना एक सूचना की प्रत्येकाने डिसेंबरमध्ये जो नक्की होता कार्यक्रम तो कॅन्सल झालेला आहे आणि मार्चच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये तो आपण सुनिश्चित करू. तुम्हा सर्वांना तत्पूर्व सूचनासुद्धा दिल्या जातील, जाहिरातसुद्धा केली जाईल, तर सर्वांनी हे लक्षात घ्यावे. अस्तु, जय स्वामीनारायण.